नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजची कहाणी अतिशय ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी आहे. ही कहाणी तुम्ही संपूर्ण ऐकावी अशी विनंती, कारण या कहाणीमध्ये गौमातेविषयी सांगण्यात आले आहे. गौमातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि आईचा दर्जा हा सर्वश्रेष्ठ असतो. ह्या कथेमध्ये गौमातेने सांगितले आहे की माणूस गरीब का राहतो, तसेच त्याला गरिबी का भोगावी लागते. गौमातेच्या शरीरात 33 कोटी देवांचा वास असतो असं आपल्याला माहितीच आहे. जेव्हा देवता आणि असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले होते तेव्हा अन्य रत्नांसोबत समुद्रमंथनामधून गौमातेची उत्पत्ती झाली होती आणि गौमातेला मानवजातीच्या उद्धारासाठी ह्या पृथ्वीतलावर पाठवण्यात आले होते. जर तुम्ही ह्या कथेला लक्षपूर्वक ऐकले तर या कथेमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्ही आचरणात जर आणल्या तर तुम्हाला ह्या गोष्टींचा अवश्य लाभ होणार आहे. चला तर मित्रांनो, कथा सुरू करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. एका गावात एक शेतकरी जोडपे राहत होते. त्यांच्या घरात खूपच गरिबी होती. अगदी 18 विश्व दारिद्र्य जरी म्हटले तरीही चालेल. त्यांच्याकडे धनधान्य अजिबात नव्हते. त्या शेतकऱ्याची बायको गर्भवती होती. काही दिवसानंतर त्याच्या बायकोने अतिशय सुंदर आणि गोंडस अशा मुलाला जन्म दिला. परंतु मुलाला जन्म दिल्यानंतर काही दिवसातच त्या शेतकऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. शेतकऱ्यावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला. आधीच तो शेतकरी गरीब आणि त्याचबरोबर मुलाची सुद्धा आता जबाबदारी त्याच्या डोक्यावर आली होती. त्याच्या पालनपोषण करण्याची काळजी आता शेतकरी करू लागला होता. बायको नसल्यामुळे मुलाला सांभाळण्यात त्या शेतकऱ्याला खूप त्रास होत होता. त्या छोट्याशा मुलाला तहान लागायची, भूक लागायची, परंतु त्या शेतकऱ्याकडे दुधासाठी कोणतेच साधन उपलब्ध नव्हते. त्या बाळाची आई गेली होती आणि शेतकऱ्याकडे गायसुद्धा नव्हती आणि त्यातल्या त्यात तो अतिशय गरीब होता. मुलगा भुकेने जोरजोरात रडायचा. तेव्हा तो शेतकरी तांदूळ शिजवून त्याचे पाणी काढून बाळाला प्यायला द्यायचा, परंतु त्यामुळे बाळाची भूक शांत होत नव्हती. त्याला तर दूधच हवं होतं. अशाच प्रकारे 2 दिवस निघून जातात. एके दिवशी शेतकऱ्याचा मित्र त्याच्या घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था बघून तो शेतकऱ्याला म्हणतो, हे मित्रा, आमच्या गावाजवळ एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये एक महात्मा राहतात आणि त्यांच्याकडे एक गायसुद्धा आहे. तू त्याच महात्म्यांकडे जा, त्यांची गाय देण्यासाठी विनंती कर. मला पूर्ण विश्वास आहे की तो महात्मा तुला गाय नक्कीच देईल. तेव्हा शेतकरी मित्राचं हे बोलणं ऐकून पुढच्याच दिवशी म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी महात्माला भेटण्यासाठी जायचा निश्चय करतो. शेतकरी त्याच्या बाळाची जबाबदारी शेजारच्या एका महिलेकडे देते. महात्म्याला भेटण्यासाठी तो सकाळी निघतो तर संध्याकाळपर्यंत चालतच असतो. शेवटी तो झोपडीजवळ पोहोचतो आणि त्या महात्म्याच्या झोपडीत जाऊन तो शेतकरी त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, माझ्या पत्नीने एका बाळाला जन्म दिला आहे, परंतु त्या बाळाचे दुर्दैव एवढे आहे की जन्माला आल्यावर त्याची आई हे जग सोडून गेली. आता तो बालक भुकेने व्याकुळ झाला आहे. त्याला आवश्यक असणारे दूध कुठून द्यावे हा मोठा प्रश्न माझ्या समोर आहे. त्यामुळे मी तुमच्याकडे आलो आहे. कृपा करा आणि तुमची गाय मला द्या, ज्यामुळे गाईच्या दुधातून माझ्या बालकाची भूक शांत होईल. तेव्हा तो महात्मा म्हणतो, हे शेतकरी, मी तुला ही गाय नक्की देईन. तुझ्यावर ज्या प्रकारे संकट आले आहे, तुझ्या मुलाची आणि तुझी जी अवस्था होत आहे ती मी पूर्णपणे समजू शकतो. मी ही गाय तुला नक्कीच देईन, परंतु माझी एक अट आहे. जेव्हा तू या गायीला तुझ्या घरी घेऊन जाशील तेव्हा तिची पूर्ण काळजी घ्यायची. तिच्या खाण्यापिण्याची आणि स्वच्छतेची काळजी तुला घ्यावी लागेल. वेळच्या वेळी तिला चारा पाणी देणे. सकाळी तू जेवण करतो त्याआधी गाईला एक भाकरी अवश्य खायला दे, कारण ज्या घरामध्ये गायमाता जाते तिथे रिद्धी सिद्धीचे दाता आणि भाग्याचे विधाता सुद्धा पोहोचतात. या गाईला तुझ्या घरी नेल्यानंतर तू गाईची नियमित सेवा कर. स्वतः भोजन करण्यापूर्वी रोजच्या रोज ह्या गाईला एक भाकरी तू अवश्य खायला दे आणि तिच्या स्वच्छतेची सुद्धा काळजी घे. तू जर असं नित्यनेमाने केलं तर तुझ्या घरात धनाची कोणतीच कमतरता राहणार नाही. माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा ही गाय दूध देणे बंद करेल, परंतु तेव्हा तू ह्या गायीला सोडून देऊ नको. जर तू असे केलेस तर तू पुन्हा पूर्वीसारखा गरीब होशील. मी जे काही सांगितले आहे ते व्यवस्थित लक्षात ठेव, यामध्ये कोणतीही चूक करू नको. शेतकरी म्हणाला, हे महात्मा, तुम्ही जे काही मला सांगितले आहे ते मला व्यवस्थित समजले आहे. मी या सर्व गोष्टींची चांगलीच काळजी घेईन. तुम्ही मला हे सांगा की तुम्हाला ह्या गायीचे किती पैसे द्यावे लागतील? तेव्हा ते महात्मा म्हणाले, मला तुझ्याकडून पैसे नको. मी ते पैसे घेऊन काय करणार? मी एक संन्यासी आहे. मला धन दौलताचा लोभ नाही आणि मला त्याची गरजही नाही.
महात्म्याचे बोलणे ऐकून शेतकरी महात्म्याला प्रणाम करतो आणि गौमातेला सोबत घेऊन त्याच्या घरी परत येतो. त्यानंतर गाईला चारा पाणी दिल्यानंतर गाईचं दूध काढून तो त्याच्या बाळाला पाजतो. अशा प्रकारे शेतकरी त्या गाईची रोजच्या रोज नित्यनियमाने सेवा करू लागला. खूप मेहनतीने तो गाईची सेवा करायचा. गाईची अंघोळ करणे, सकाळी उठल्यावर स्वतः जेवण करण्यापूर्वी गाईला एक भाकरी खायला देणे, हे सर्व कार्य तो नित्यनियमाने करू लागला होता. आता त्या शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा झाला. त्याचबरोबर शेतकऱ्याची परिस्थिती सुद्धा बदलत गेली. तो दिवसेंदिवस श्रीमंत होत गेला. अशाच प्रकारे शेतकऱ्याचे जीवन अधिक सुखी बनले. शेतकऱ्याने आता त्याच्या घरामध्ये नोकरसुद्धा ठेवले होते. त्याला जर कुठे बाहेर जायचे असेल तर गायीची पूर्ण जबाबदारी तो नोकरांवर सोपवायचा. नोकरांना तो सांगायचा की गायीला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको, मी येईपर्यंत गायीची पूर्ण काळजी तुम्ही घ्यायची आहे. असं म्हटल्यानंतर तो शेतकरी त्याच्या कामासाठी निघून जायचा आणि परत आल्यानंतर पुन्हा गौमातेच्या सेवेमध्ये लागायचा. काही दिवसानंतर एके दिवशी गौमातेने दूध दिले नाही. तेव्हा त्या शेतकऱ्याने विचार केला की काहीतरी कारण असेल की ज्यामुळे गौमातेने आज दूध दिले नाही. परंतु गायीने दुसऱ्या दिवशी पुन्हा दूध दिले नाही. अशाच प्रकारे गायीने दूध देणे शेवटी बंद केले. गायीने दूध देणे बंद केल्यामुळे शेतकऱ्याचा गायीकडे लक्ष देण्याचा नित्यक्रम कमी झाला. आता शेतकरी गायीकडे दुर्लक्ष करू लागला. पूर्वी तर शेतकरी नित्यनियमाने तिची अंघोळ करायचा, तिला चारा पाणी द्यायचा. आता हळूहळू त्याने गायीकडे पाहणे सुद्धा बंद केले. गायीने काही खाल्ले आहे की नाही, तिची स्वच्छता झाली आहे की नाही, या गोष्टींची आता शेतकऱ्याला चिंता नव्हती. शेतकऱ्याच्या अशा वागण्यामुळे आता ती गाय खूप कमजोर होऊ लागली. त्या शेतकऱ्याने गायीला भाकरी देणे सुद्धा बंद केले. यापूर्वी तर तो भोजन करण्याआधी गायीला एक भाकरी खायला द्यायचा, परंतु आता गायीला भाकरी न देताच तो भोजन करतो. त्याने गायीचं शेण साफ करणे सुद्धा बंद केले. त्यामुळे गायीच्या आजूबाजूला शेण आणि गोमूत्र तसेच पडून राहायचे. हळूहळू तिथे किडे तयार व्हायला लागले. आता गौमातेची राहण्याची जागा खूप घाणेरडी झाली होती. तिथून वास यायला लागला होता. त्याचबरोबर भुकेने तहानेने व्याकुळ झालेली गाय आता खूपच दुर्बळ झाली होती. एके दिवशी तो शेतकरी गायीजवळ येतो आणि गायीला पाहून तो खूप क्रोधित होतो आणि गायीला घेऊन तो सरळ जंगलात निघून जातो.
आणि गाईला जंगलात सोडून येतो. जेव्हा शेतकरी गाईला जंगलात सोडून घरी परत येतो तेव्हा तो बघतो त्याचा मुलगा आजारी पडला आहे. ताबडतोब शेतकरी त्याच्या मुलाला वैद्याकडे घेऊन जातो आणि तो वैद्याला म्हणतो, हे वैद्यराज, माझ्या मुलाला तुम्ही बरे करा. तुम्हाला जेवढे पैसे लागतील, धन लागेल तेवढे मी तुम्हाला देईन. वैद्याने ठीक आहे असे म्हटले आणि उपचार करायला सुरुवात केली. परंतु अनेक उपचार करूनही शेतकऱ्याच्या मुलाला काहीच फरक पडत नव्हता. तेव्हा तो वैद्य म्हणाला, मला आणखी काही पैशांची आवश्यकता आहे. ह्या गावामध्ये या बालकाला बरं केलं जाऊ शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या गावी जावे लागणार आहे. दुसऱ्या गावी गेल्यावर आपलं खूप जास्त धन खर्च होईल. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जेवढे काही धन होते ते मी माझ्या मुलाच्या उपचारासाठी लावले आहे. आता माझ्याकडे धन नाही. शेतकऱ्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी त्याचं घरसुद्धा विकलं. घर विकून जे काही त्याला पैसे मिळाले त्यातून त्याने मुलाचा उपचार केला आणि काही दिवसानंतर तो मुलगा बरा झाला. जेव्हा शेतकरी परत त्याच्या नगरात पोहोचला तेव्हा त्याचे घर आता त्याचे राहिले नव्हते. तो त्याच्या मुलाला घेऊन एका झोपडीत जाऊन राहू लागला. तेथे पोहोचल्यावर तो खूप जास्त रडला. शेतकरी विचार करू लागला, हे सर्व माझ्या चुकीमुळे घडले आहे. महात्मा मला जे काही बोलले होते त्या गोष्टींकडे मी दुर्लक्ष केले. गौमातेवर मी अत्याचार केला. तिच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था मी केली नाही. तिच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले नाही आणि यामुळे माझ्यावर हे भलं मोठं संकट आलं आहे. हा विचार करून तो शेतकरी आता रडू लागला आणि पुन्हा त्याच्या गाईला शोधण्यासाठी जंगलात गेला. काही वेळ जंगलात शोधल्यावर त्याला त्याची गाय सापडते. गाईजवळ गेल्यानंतर शेतकरी गाईच्या चरणात पडतो आणि गाईची माफी मागतो. तिची विनंती करू लागतो. तो म्हटला, हे gaumata, मी तुमचा अपराधी आहे. मी तुमची काळजी घेऊ शकलो नाही. मी तुला उपाशी ठेवले, तुझी काळजी घेतली नाही, तुझी स्वच्छता केली नाही. माझ्या चुकीमुळे तू अशक्त आणि दुबळी झाली आहेस. हे gaumata, तू मला माफ कर. तू माझ्यासोबत आता माझ्या घरी चल. तेव्हा gaumata म्हणाली, हे शेतकरी, जर हीच गोष्ट आहे तर तू माझ्या तीन गोष्टी लक्षात ठेव. ऐक, त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या तू अंमलात आणल्यास तर तुझ्या जीवनात कधीच धनाची कमतरता भासणार नाही आणि तू तुझ्या जीवनात नेहमी प्रगतिशील राहशील. पहिली गोष्ट आहे, कधीच तुझ्या मित्राची किंवा कुठल्याही व्यक्तीची फसवणूक करू नको. कारण जो व्यक्ती स्वतःच्या मित्राची किंवा कुठल्याही व्यक्तीची फसवणूक करतो अशा व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधी सुखी राहत नाही. ते नेहमी दुःखीच राहतात. आणि जे दुसऱ्याच्या पोटावर पाय देऊन स्वतःची प्रगती करत असतात ते सुद्धा आयुष्यात नेहमी उपाशी राहतात, त्यांचं पोट कधीच भरत नाही. दुसरी गोष्ट, स्वतःच्या धनावर, बुद्धीवर आणि स्वतःवर कधीच गर्व करू नये. स्वतःवर, स्वतःच्या धनावर आणि बुद्धीवर अहंकार दाखवणाऱ्या व्यक्तींना खूप सारे विकार होतात आणि हेच विकार त्याच्या अधोगतीचं कारण बनतात. हे शेतकरी, वेळ कधीही सारखी नसते, वेळ सगळ्यांची बदलत असते, कारण उद्या काय होईल ते आपण सांगू शकत नाही. वेळ सर्वात शक्तिशाली आहे आणि म्हणूनच धनावर कधीही गर्व करू नये. तिसरी गोष्ट, आपल्या घरातील निर्णय घेताना कधीही परक्या व्यक्तीचा सल्ला घेऊ नये. आपल्या घरात जर आपले माता-पिता असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जर आपण परक्या व्यक्तींचा सल्ला घेत असू तर आपण कधीच यशस्वी होणार नाही. परका माणूस कधीही आपल्याला योग्य मार्ग दाखवत नाही. तो तुमचं काम सुधारण्यापेक्षा बिघडण्याकडे जास्त लक्ष देईल. आणि म्हणूनच तुमच्या आई-वडिलांकडे किंवा तुमच्याकडे मोठ्या असणाऱ्या तुमच्या घरातील व्यक्तींकडे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचा सल्ला नक्की घ्या. मी सांगितलेल्या ह्या सर्व गोष्टी जर तू तुझ्या जीवनात अंमलात आणल्या तर तू तुझ्या जीवनात नक्की प्रगती करशील. शेतकऱ्याने गौमातेचे सर्व म्हणणं अगदी लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाला, हे माते, मी तुझे सर्व म्हणणं ऐकले आहे. तू माझ्यावर कृपा कर आणि माझ्यासोबत चल. तेव्हा गौमातेने त्या शेतकऱ्याला माफ केले आणि क्षमा करून गौमाता त्या शेतकऱ्याबरोबर त्याच्या घरी निघून गेली. आता शेतकरी गौमातेची खूप सेवा करू लागला. शेतकऱ्याच्या सेवेमुळे गौमाता पुन्हा धष्टपुष्ट होऊ लागली आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे दिवससुद्धा आता बदलू लागले होते. त्याचं घर अन्नधान्याने भरलं होतं. शेतकरी पुन्हा धनवान झाला. तर मित्रांनो, गौमातेचा अनादर केल्याने किती मोठा पाप लागतो. असं म्हणतात की जो मनुष्य गौमातेला आपलं उष्ट अन्न खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत येत नाही. तो विचार करतो की मी गौमातेला खूप चारा पाणी देतोय तरीसुद्धा मी गरीब का राहतोय? तर मित्रांनो, शास्त्रामध्ये म्हटलं आहे की गौमातेला 33 कोटी देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. गौमाता एका देवीचे स्वरूप आहे आणि म्हणूनच गौमातेचा कधीही अपमान करू नये. गौमातेला कधीही उष्ट अन्न खायला देऊ नये. काही लोक सर्रास ही चूक करत असतात की सकाळ संध्याकाळचं जे शिल्लक राहिलेलं अन्न आहे ते एकत्र करून ठेवतात आणि उष्ट अन्न हे गौमातेला खायला देत असतात. तर असं करणं पूर्णपणे चुकीचं आहे.
आपण आपलं उष्ट अन्न कधीच गौमातेला खायला देऊ नये. जो व्यक्ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म करून स्नानादी आटपून गौमातेचे चरण स्पर्श करतो, गौमातेच्या माथ्यावरून हात फिरवतो आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी गौमातेला एक भाकरी खायला देतो, त्याला गौमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. सुखसमृद्धी त्याच्या घरात नेहमी टिकून राहते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट.